महाराष्ट्रातील लाखो शेतकरी अतिवृष्टी व रब्बी अनुदानासाठी वंचित आहेत. यासाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली मंत्रिमंडळाच्या माध्यमातून. या लाभार्थ्यांना अतिवृष्टी व अनुदान रब्बी अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या लाभार्थ्यांसाठी ही बैठक होती आणि यांना लवकरात लवकर या रब्बी अनुदानाचे व त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदानाचे रक्कम त्यांच्या खात्यावरती यावी यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यामध्ये कोणते मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, काय प्रक्रिया राबवली जाणार आहे, यामध्ये थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान दो महाराष्ट्र राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार पंचवीस यामध्ये अतिवृष्टीने मोठे थैमान घातले, विशिष्ट प्रकारचे त्यामध्ये नुकसान झाले आणि काहीच्या खात्यावरती अद्याप देखील ही रक्कम आलेली नाही. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे पाहिले तर आतापर्यंत जवळपास पंचावन्न ते साठ टक्के रक्कम वितरित झाली. रब्बी अनुदान असो किंवा अतिवृष्टी अनुदान असो, अद्याप देखील बरेच सारे लाभार्थी यापासून वंचित आहेत. यांच्यासाठी नेमकं काय सूचना काढण्यात आलेल्या आहेत, काय निर्णय घेण्यात आलेले आहेत, याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी यांची मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यामध्ये बरेच सारे लाभार्थी आढळून आले की यापासून वंचित आहेत, अद्याप देखील रक्कम तशीच रखडलेली आहे आणि विशिष्ट प्रकारचे त्यांना समस्या येत आहेत. त्यासाठी या अगोदर kyc प्रक्रिया बंद करण्यात आली, फार्मर I डीच्या माध्यमातून, महाडीबीटीच्या माध्यमातून रक्कम वितरित करण्यात आली आणि काही जणांचे आता अद्याप देखील फार्मर I D उपलब्ध नाहीत. अशासाठी काय करायचे, नेमके त्यांच्या खात्यावरती कशी रक्कम वितरित करायची, यासाठी पुन्हा एकदा kyc प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. व्ही के नंबर देण्यात आलेले आहे. त्या पद्धतीच्या याद्या प्रसिद्ध कराव्यात आणि त्याचबरोबर kyc पूर्ण करून घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाला तीस नोव्हेंबरच्या आत ही अतिवृष्टीची व रब्बी अनुदानाची लाभार्थ्यांच्या खात्यावरती जावी अशा पद्धतीच्या सूचना निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना ही देण्यात आलेली आहे की प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला असे निर्णय निर्देश देण्यात आलेले आहेत की सूचना देण्यात आल्या आहेत की kyc असलेल्या जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांची यादी संकेतस्थळावर म्हणजे जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देणे हा एक महत्त्वाची सूचना निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याबद्दल विशिष्ट प्रकारची मोहीम राबवली जाणार आहे आणि ती सुरू देखील झालेली आहे. याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता यवतमाळ जिल्ह्याची ही यादी प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजेच kyc प्रतीक्षेत म्हणजेच kyc पूर्ण न झालेल्या शेतकऱ्यांची यादी जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आता जिल्ह्याच्या संकेतस्थळावर गेल्यानंतर म्हणजे यवतमाळ जिल्ह्याचे जे काही संकेतस्थळ आहे यवतमाळ डॉट इन असे संकेतस्थळावर उपलब्ध आहेत आणि त्यावरती गेल्यानंतर वरती उजव्या कोपऱ्यामध्ये थ्री तीन लाईन येतात, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर घोषणा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये याद्या दिसतात. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या तालुक्यातील जे काही मंडळ आहेत, तालुके आहेत त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास सोळा तालुक्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामध्ये यवतमाळ आहे, बाबुळगाव आहे, धारवाड, दिग्रस, घाटंजी, कळंब, कोल्हापूर, महागाव, मारेगाव, नेट, पुसद, त्याचबरोबर उमरखेड, वणी, यवतमाळ, झरी, जामणी अशा पद्धतीचे विशिष्ट सोळा गावांचा व तालुक्यांचा समावेश यामध्ये यवतमाळची यादी प्रसिद्ध झालेली आहे. अशाच प्रकारचे सर्व याद्या प्रसिद्ध होणार आहेत. सर्व जिल्ह्यांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहेत. त्यामध्ये बरेच सारे जिल्हे अद्याप देखील प्रतीक्षेत आहेत. जवळपास महाराष्ट्रातील चाळीस ते पंचेचाळीस टक्के रक्कम अद्याप देखील वितरण होणे बाकी आहे आणि बऱ्याच साऱ्या बऱ्याच जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यातील विशिष्ट प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. अद्याप देखील अतिवृष्टी व रब्बीचे अनुदान आमच्या खात्यावरती वितरित झालं नाही, नेमकं याबद्दल काय करावे आणि ज्यांची ही रक्कम वितरित झाली नाही त्यांनी लवकरात लवकर kyc करावी, विके नंबर मिळवून, नाहीतर मग त्यांना फार्मर I D काढणे महत्त्वाचे आहे आणि तेव्हाच त्यांच्या खात्यावरती ही अतिवृष्टी व रब्बी अनुदानाची रक्कम जमा होईल. अशा पद्धतीचे विशिष्ट सूचना यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये बरेच सारे जिल्हे अद्याप देखील प्रतीक्षेत आहेत, ज्याबद्दलच्या लाईव्हमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रत्येक जिल्ह्यांची यादी आणि कोणते जिल्हे अद्याप देखील बाकी आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती तालुके आणि किती मंडळं यामध्ये बाकी आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. त्यामध्ये आता अहिल्यानगर, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, सोलापूर अशाही जिल्ह्यांचा आणि त्याबद्दल विशिष्ट जवळपास प्रत्येक जिल्ह्यातील काही ना काही लाभार्थी अद्याप देखील प्रत्येक जिल्ह्याचे बाकी आहेत. त्यामुळे बरेच सारे प्रश्न निर्माण होत आहेत. त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना, kyc करून घ्यावे आणि फार्मर I D काढावी. kyc नाही झाली तर फार्मर I D काढावी, त्यांच्या खात्यावरती ही रक्कम लवकरात लवकर जमा होईल. याबद्दल अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा अपडेट यवतमाळ जिल्ह्याची यादी प्रसिद्ध झालेली आहे. नेमकं त्यावरती जाऊन कोणत्या जिल्ह्यांचे कोणते शेतकरी पात्र आहेत आणि kyc त्यांना पूर्ण करायची आहे. kyc जर अपडेट झाले नाही किंवा त्यांची रक्कम आलेली नाही तर लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावी, कारण फार्मर I डीची प्रक्रिया ही जास्त का वेळ लागणारी प्रक्रिया नाही, अत्यंत कमी कालावधीमध्ये हा फार्मर I D काढण्यात येतो आणि त्याबद्दल तुम्हाला सर्व दिल्यानंतर लवकरात लवकर तुमची अतिवृष्टीची व रब्बी अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होईल. हीच महत्त्वाचा अपडेट होता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा व्हिडिओत अशाच नवीन माहिती, तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.